नमस्कार, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला माझ्या बाळाला मी पुस्तक वाचायची सवय कशी लावली याच्या काही टिप्स देणार आहे. माझं बाळ 4 महिन्यांचं असेल त्यावेळेलाच ही पुस्तकं मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केली. पुस्तकं ऑर्डर करतानाच हार्ड कवर पुस्तकं, म्हणजे ज्याचे पुठ्ठे असे कडक असतील अशी पुस्तके ऑर्डर करा, म्हणजे ते फाटायचे किंवा बाळाने ते तोडायचे काही चान्सेस होणार नाहीत. बाळ 4-5 महिन्याचं असल्यापासूनच आपण त्यांच्यासमोर ही पुस्तके धरू शकतो, त्यांना ती पुस्तके त्यातली चित्र दाखवू शकतो. या पुस्तकातली वेगवेगळी चित्र, वेगवेगळे कलर, वेगवेगळे आकार, वेगळे वेगळे नवीन नवीन जीव किंवा नवीन नवीन वस्तू ही मुलांना खूप आकर्षक वाटतात.
येस, डॉग कसा करतो? बुबू. आणि पॅरट कसा करतो? तित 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 घोडा आहे ना तो, तित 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 करणारा.
प्रत्येक चित्रावरती बोट ठेवून हे कशाचं चित्र आहे, हे कसा आवाज करतं हे बाळांना दाखवावं.
ओके. भू आहे ना, भू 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 भू.
तो समोरून काय प्रतिक्रिया देतोय का याची वाट बघावी. एकदा पुस्तकात तर एकदा तीच वस्तू त्याला समोरून दाखवावी. दुसरी गोष्ट म्हणजे आपण स्वतः बाळाच्या सोबत पुस्तक वाचायला बसावं. माझ्याकडे माझ्या बाळासाठी अशी खूप सारी पुस्तके आहेत की जी मी ऑर्डर केलेली आहेत आणि सगळीच पुस्तकं अशी हार्ड कवर आहेत आणि ती त्याला वाचायला बघायला खूप आवडतात, कारण पहिल्यापासूनच ती त्याला सवय लागलेली आहे.
Very nice, very nice.
मॉलमध्ये गेलो, कुठे फिरायला गेलो की तो अशी पुस्तके बघत बसतो. मी आधीपासूनच त्याची पुस्तके वाचायची ही सवय जोपासली आहे. सुरुवातीपासूनच तो रडायला लागला, चिडचिड करायला लागला की मी त्याला ही पुस्तके दाखवायची. तसेच पुस्तकात एकदा चिमणी आणि समोर चिमणी किंवा मांजर असे प्राणी दाखवायचे. कधीकधी तर मी बाहेर गेले तरी एखाद्या ठिकाणी एखादं पुस्तक, एखादा न्यूजपेपर असला तर मी त्याच्या हातात धरते आणि तोही आवडीने उघडून बघत बसतो. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की एखाद्या व्यक्तीवर किंवा एखाद्या छोट्याशा बाळावर डायरेक्ट पुस्तके आणून लादण्यापेक्षा ते बाळ ज्यावेळेला छोटं असेल तेव्हापासूनच तुम्ही त्याला अशा सवयी लावू शकता. आपण माणसं आहोत, माणसांना एका दिवसात सवयी लागू शकत नाहीत आणि ही तर काय मग छोटी बाळ आहेत, छोट्या बाळांना कशी एका दिवसात सवयी लागतील बरं? त्यासाठी त्यांनाही वेळ द्यावा. तुम्ही जे करता त्याचे अनुकरण मुलं करतात. तुम्ही मोबाईल बघत बसला तर ती मुलंही मोबाईलच बघत बसणार. पण आपले आई-बाबा जर आपल्यासमोर पुस्तके वाचत असतील, पुस्तकं वाचून एकमेकांच्यासोबत चर्चा करत असतील तर ती मुलंही तसंच करतात. स्वतः बघतात आणि आपल्यालाही दाखवतात, आई हे बघ, हे बघ, माझं बाळ तसंच करायचं, हे बघ आई हे भुभू आहे असं. यावरची मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केली आहे आणि आता ही मी नवीन लाँग व्हिडिओ घेऊन आलेली आहे की मी माझ्या बाळाला पुस्तक वाचायचा छंद कसा लावला.
तर तुम्हीही असं करू शकता. यासारख्या अजून टिप्ससाठी तुम्ही मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.